लोकसभा निवडणुकीतील यशानंतर माजी उपमुख्यमंत्री Vijayshinh Mohite Patil हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग कौन्सिल बैठकीच्या निमित्ताने शरद पवार यांना भेटत आहेत. लोकसभेतील पवार मोहिते पाटील यांचा राजकीय डाव यशस्वी झाल्यानंतर विधानसभेला काय चित्र असणार याची उत्सुकता आहे. विजयदादांचे चिरंजीव तथा भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार का याची उत्सुकता. पुण्यातील मांजरी तालुका हवेली येथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या व्ही एस ए गव्हर्निंग कौन्सिलची आज बैठक होत आहे. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे व्ही एस आयमध्ये दाखल झालेले आहेत. व्ही एस आयच्या गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य असल्याने Vijayshinh Mohite Patil या बैठकीला दाखल झाले आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अगोदर Vijayshinh Mohite Patil व्ही एस आयमध्ये दाखल झाले. त्यावेळी त्यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये असून सध्या ते विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाची चर्चा होत असते. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये राहणार की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार असा प्रश्न माजी खासदार Vijayshinh Mohite Patil यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी मला याबाबत माहिती नाही असं सांगितलं. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या राजकीय निर्णयाबाबत अजूनही सस्पेन्स कायम आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी गेल्या आठवड्यात पुण्यात झालेल्या कार्यक्रमात शरद पवार यांच्याशी चर्चा केली होती. त्यामुळे रणजित तथा शरद पवार गटात येणार अशी चर्चा लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जोरात सुरू आहे. दरम्यान Vijayshinh Mohite Patil यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवत भाजपला उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळे पुतण्या आला आता मुलगा राष्ट्रवादीत येणार का अशी चर्चा रंगली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीला माढ्याचे आमदार बबनराव शिंदे उपस्थित आहेत. बैठकीपूर्वी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. आमदार बबनराव शिंदे सध्या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. मागील पंधरा दिवसात त्यांनी शरद पवार यांची दुसऱ्यांदा भेट घेतली आहे.